नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. 20 वर्षांपासूनच सूर्यवंशी दाम्पत्याचे समाजासाठी दिलासा देणारे काम असून त्यांना महायुतीकडून चांगली राजकीय संधी मिळेल असा विश्वास आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना व्यक्त केला. भाजपा जनसेवक योगेश भाऊ सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त अखिल काळे बोराटे नगर प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य होम मिनिस्टर अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार योगेश टिळेकर हे बोलत होते. याप्रसंगी शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, माजी नगरसेविका विजया वाडकर, काळेपडळ पोलीस स्टेशनचे PI Mansingh Patil, Bhajpa नेत्या शोभा लगड, स्वातीताई कुरणे, अश्विनीताई सूर्यवंशी, स्मिता गायकवाड, आरती आल्हाट, राष्ट्रवादीचे नेते अजिनाथ भोईटे, रोहिणी क्षीरसागर, भाजप नेते हरीश गुंजाळ, शिवसेना नेते शिवा शेवाळे, दत्ता खवळे, सिद्धार्थ भानगिरे, जितू कदम, पोपट वाडकर, रवी झोडपे, डॉक्टर शोभनाथ यादव, सिद्धराम कोळी, अमित वाडकर, लखन शिंदे, हुसेन नाईकवडे, मयूर बोराडे, संजय माळी यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक, महिला, युवक यांनी उपस्थित राहून योगेश सूर्यवंशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी होम मिनिस्टर खेळातील विजेत्या महिलांना फ्रीज, टीव्ही, मोबाईल, नथनी, table fan, mixer, music system, Paithani, इस्त्री या वस्तू बक्षीस म्हणून देण्यात आल्या. कुमार पाटोळे यांच्या कार्यक्रमाचा आनंद सर्वांनी घेतला. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
शेवटी समाजामध्ये काम करत असताना एखादा पराभव आयुष्यामध्ये येत असतो. राजकीय जीवनामध्ये काम करताना निवडणूक होते, विजय पराजय हे होत असतो. पण अश्विनीताईंच्या माध्यमातून एक पराभव या परिवाराच्या नशिबी आल्यानंतर सुद्धा सातत्याने समाजाची सेवा करावी ही भावना कायम ठेवून या परिवारानं योगेशच्या माध्यमातून आपल्या सर्वांची सेवा केलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं निश्चितपणानं महायुतीच्या माध्यमातून त्याला चांगली संधी मिळेल आणि त्याला तुमच्या सर्वांची सेवा करण्याचं भाग्य पुन्हा मिळेल, अशा पद्धतीच्या शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो.
खऱ्या अर्थाने गेले 20 वर्ष त्या काळे बोराटे नगर परिसरामध्ये योगेश सूर्यवंशी असन, अश्विनी सूर्यवंशी असन, या दोघांनी अतिशय चांगलं काम, सामाजिक असन, धार्मिक असन, विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम खऱ्या अर्थाने दोघं या ठिकाणी करत असतात. आणि खऱ्या अर्थाने ह्या परिसरामध्ये सामाजिक नागरिकांचे सामान्य प्रश्न सोडवण्याची ज्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने ख्याती आहे. कुठलंही काम असो, योगेश अण्णा मला प्रामुख्याने सांगत असतात की या ठिकाणी हे प्रॉब्लेम आहे, आपल्याला तातडीने ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे आणि गल्ली बोळामध्ये जाऊन काम करणारा हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्याची ओळख या काळे बोराट्यामध्ये एक चांगली निर्माण झाली.
मी भविष्यामध्ये माझ्या राजकीय जीवनाचं काय होईल काय नाही मला माहित नाही, पण अण्णा आणि नाना यांचे हात बळकट करण्यासाठी हा योगेश सूर्यवंशी कायम तत्पर असणार आहे. कारण का नानांनी मला पडत्या काळात साथ दिली आणि योगेश अण्णांनी मला राजकीय जीवनामध्ये साथ दिली. हे कर्तृत्व आणि वैशिष्ट्य योगेश सूर्यवंशी कधी विसरणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. मला वाढदिवसाला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याकरता आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद, आभार मानतो.
माझे मित्र योगेश सूर्यवंशी यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य मिळावं, त्यांनी त्यांच्या आयुष्यात उत्तरोत्तर प्रगती करत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एक कणखर असं नेतृत्व आणि उत्कृष्ट वक्तृत्व असणारे आमचे भावी नगरसेवक योगेश भाऊ सूर्यवंशी यांचा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे.
त्या माता भगिनींच्या उपस्थितीमुळे खऱ्या अर्थानं माझे पती योगेश सूर्यवंशी यांना आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि मी असंच म्हणेल की या आपण कित्येक वर्ष होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेत असतो. अत्यंत सुंदर असा या कार्यक्रमाला प्रतिसाद, मान्यवरांची उपस्थिती, त्यांचा आशीर्वाद लाभत असतो. त्याबद्दल मी सर्वांचे कौतुक आणि आभार मानते.
मला सार्थ अभिमान आहे की योगेश सारखा कार्यकर्ता मागील 15 ते 20 वर्षापासून काळे बोराटेनगर परिसरामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करतोय. त्यामुळं जमलेल्या माझ्या सगळ्या माता भगिनी आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांना एक कळकळीची विनंती करतोय.
काल स्पर्धेमध्ये स्वामींचंच नामस्मरण केलं, गाणं म्हटलं, तर त्यातून मला पुढे जाण्याची संधी भेटली आणि मी त्या संधीतून पहिला पहिला नंबर आणला आणि मला फ्रीज भेटला. आणि माझ्याकडे घरात पण फ्रीज नव्हता, तर तो मला भाऊंच्या वाढदिवसानिमित्त भेटला. हा सगळा स्वामींनीच घडवून आणलेला योगायोग होता.